नमस्कार, माझं नाव Amit Fondekar. मी अनिसचा कार्यकर्ता आहे. भूषण ठाकूर अर्थातच इथे वर सगळ्यांना माहीत आहेत केशव गोरेमध्ये. त्यांचं शालेय शिक्षण अभि गोरेगावकर इंग्रजी स्कूल जे समोर आहे तिकडे झालं. महाविद्यालयीन शिक्षण त्यांचं पाटकर कॉलेजमध्ये झालं. छत्तीस वर्ष त्यांनी महाराष्ट्र बँक बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये नोकरी केली. त्यानंतर आता नाईक वेल्थमध्ये गुंतवणूक सल्लागार म्हणून ते कार्यरत आहेत. तिथे व्हाईस प्रेसिडेंटही आहेत. अनेक नियतकालिके व वर्तमानपत्रातून गुंतवणूक विषयी लेख त्यांचे छापून येत असतात. दोन हजार पाच ते दोन हजार दहा या काळात अमेरिकेतील महाराष्ट्र फाउंडेशनच्या भारतातील समाजकार्य पुरस्कार निवड समितीचे ते निमंत्रक होते. सर्व बँकांचा सहभाग असलेला बँक क्रीडा मंडळाचा गव्हर्निंग काउन्सिल जो आहे त्याच्यात त्याचे ते सभासद आहेत. केशव अर्थात केशव गोरे स्मारक ट्रस्टच्या कार्यात गेले पंचेचाळीसहून अधिक वर्ष त्यांचा सहभाग आहे. धन्यवाद.